नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बऱ्याचशा जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये तूर बाजारभावात वाढ बघायला मिळालेली असून काही बाजार समित्यांमध्ये तूर बाजारभाव बारा हजाराच्याही पुढे जाताना दिसत आहे. चला तर मग कुठल्या जिल्ह्यामध्ये काय बाजारभाव मिळत आहे संपूर्ण राज्यातील जिल्ह्याचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आलेला तुरीचा बाजारभाव पहिली बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी, आवक एकशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे रुपये, कमीत कमी दर अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उदगीर, आवक आहे पाचशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर बारा हजार पाचशे साठ रुपये, कमीत कमी दर बारा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर बारा हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा, आवक आहे सहाशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर दहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे. त्यानंतर लातूर, आवक आहे एक हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर बारा हजार दोनशे साठ रुपये, कमीत कमी दर दहा हजार सहाशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर बारा हजार रुपये. त्यानंतर अकोला, आवक आहे चौदाशे एकोणवीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार दोनशे पंचावन्न रुपये, कमीत कमी दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे. त्यानंतर अमरावती, आवक आहे पंचवीसशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार एकशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे बारा रुपये. त्यानंतर आर्वी, आवक आहे एकशे नव्वद क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार तीनशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर दहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे. त्यानंतर चिखली, आवक आहे एकशे दहा क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर नागपूर, आवक आहे आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार तीनशे, कमीत कमी दर दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, आवक आहे बाराशे त्रेपन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर बारा हजार नऊशे सत्तर रुपये, कमीत कमी दर आहे नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, आवक पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये, कमीत कमी दर आहे अकरा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला, आवक आहे सातशे क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर अकरा हजार पाच रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार तीनशे तीस आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर मलकापूर आवक आहे एक हजार क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी अकरा हजार आठशे रुपये. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर आवक तीनशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार नऊ रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी अकरा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतर औराद शहाजनी आवक आहे एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे एकाहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर बारा हजार दोनशे एकावन्न रुपये. त्यानंतर सिंधी सेलू आवक आहे एकशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार दोनशे पाच आणि सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर दुधनी आवक आहे साडेसातशे क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी अकरा हजार पाचशे, सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे साठ आणि जास्तीचा दर अकरा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार दहा रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे रुपये. त्यानंतर अहमदपूर आवक काय या ठिकाणी बाराशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार दोनशे पाच आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दर्यापूर जिल्हा अकोला माफ करा अमरावती कमीत कमी दर या ठिकाणी दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर बारा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पाथर्डी तूर नंबर वन आवक आहे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास. त्यानंतर जालना तुरीचा वाण पांढरा आवक नऊशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर बारा हजार पाचशे. त्यानंतर संभाजीनगर आवक आहे तीस क्विंटलची, तुरीचा वाण पांढरा, कमीत कमी दर सात हजार पाचशे, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे. त्यानंतर माजलगाव तूर वाण पांढरा आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर बारा हजार तीस रुपये. त्यानंतर शेवगाव आवक आहे तीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर गेवराई तुरीचा वाण पांढरा आवक आहे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार एक आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.